Hello friends, welcome back to my vlog. तर फ्रेंड्स, आज माझी मम्मी बनवत आहे Idli Sambar. तर Idli सांबारसाठी आता माझी मम्मीनी बॅटर बनवलेलं आहे, जे तुम्ही बघू शकता. आता इथे माझी मम्मी बॅटर टाकत आहे, जे तुम्ही बघू शकता. तर आता मी माझ्या मम्मीला बॅटर टाकायला हेल्प करत होतो, जे तुम्ही बघू शकता. तर इथे मी मस्त निम्मीला मम्मीला हेल्प करत आहे. आणि आता अशा प्रकारे माझी मम्मी आता सांबार बनवत आहे आणि तोपर्यंत इडली होऊन जाते, जे तुम्ही बघू शकता. आता इथं माझी मम्मी साईडला चहा ब बनवत आहे अशा प्रकारे. तर इथं चहा बनवत आहे आणि साईडला आणि साईडला इथं माझी मम्मी बनवत आहे सांबार. तर फ्रेंड्स, मी माझ्या मम्मीला खूप हेल्प करत होतो. तर आता इथं माझी मम्मीने कांदा टाकलेला आहे आणि आता इथं टमाटर टाकत आहे. इथं का टमाटर टाकत आहे आणि आलू पण टाकत आहे. अशा प्रकारे टाकत आहे आणि मस्त शिजू देत आहे, मिक्स होऊ देत आहे. आणि मग आता तिखट वगैरे टाकत आहे, जे तुम्ही बघू शकता. इथं हळद, तिखट आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्याचं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, जे तुम्ही बघू शकता. इथं याच्या माझ्या मम्मीने सांबार मसाला पण टाकलेला आहे अशा प्रकारे. तर आता इथं माझ्या मम्मी सांबार मसाला टाकले आणि याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेत आहे. तर आता इथे टाकलेलं माझ्या मम्मीने पूर्ण हे तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये सगळं व्हेजिटेबल्स वगैरे होते, तर आता इथे टाकलेलं आहे. आणि इथं आपले झालेले आहे इडलीज रेडी आणि आपला सांबार पण ऑलमोस्ट रेडी झालेला आहे, जसं तुम्ही बघू शकता. तर मस्त गरमागरम आणि बॉलिंग झालेला आहे. तर आता इथं माझ्या मम्मीने टाकलेलं आहे कोरिअँडर. तर कोरिअँडर टाकल्यावर इथं आता हे काढत आहे इडली, जसं तुम्ही बघू शकता. तर किती मस्त फ्लफी झालेले आहे, फ्लफी झालेले आणि मस्त पण टेस्टी झालेलं आहे. तर इथं माझी मम्मी मला आता हेल्प करत आहे, I mean मी माझ्या मम्मीला हेल्प करत आहे काढायला आणि टेस्ट तर खूप छान होती. तर फ्रेंड्स, आता इथं आम्ही नाश्ता करत आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं माझ्या मम्मीने टाकलेला आहे सांबार आणि दोन इडली, जे तुम्ही बघू शकता. तर आणि चहा पण झालेला होता. तर Idli Sambar आणि चहा तर काय खतरनाक टेस्ट. तर फ्रेंड्स, मला बघून तर माझ्या तोंडातून पाणीच येत होतं आणि मी मी आणि निम्मीने ट्राय करून बघितलं. तर फ्रेंड्स, भेटेल नेक्स्ट व्लॉग. Bye bye.